मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या समाजाला सत्तेच्या केवळ जवळ नेण्याची महत्त्वाकांक्षा बाळगलेल्या प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज आपली पहिली यादी जाहीर केली. तब्बल 36 उमेदवारांच्या या यादीत सर्वाधिक 6 धनगर उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. एकूण 21 विभिन्न जातीच्या उमेदवारांना आंबेडकरांनी उमेदवारी दिली आहे. विशेष म्हणजे या पहिल्या यादीत स्वतः आंबेडकरांचे नाव मात्र जाहीर करण्यात आलेले नाही. बौद्ध 4, भिल्ल 2, माळी 2, बंजारा 2, मुस्लिम 2, कोळी 2, कुणबी 2 तर वंजारी, माना, आदिवासी, वारली, मराठा, आगरी, कैकाडी, मातंग, शिंपी, वडार, लिंगायत, होलार व विश्वकर्मा या जातींच्या प्रत्येकी एका उमेदवाराला संधी देण्यात आली आहे.